नमस्कार मित्रांनो, मी सागर जाधव. आज आपण आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक केला आहे ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम आपण गुगलवर जाऊन UIDAI ही आधार वेबसाईट सर्च करायची. त्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल. त्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे तिच्यावर क्लिक करा. भाषा निवडा. भाषा निवडल्यानंतर मेन पेज ओपन होईल. त्यानंतर माय आधार हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यामध्ये आधार सर्व्हिसेस या मेनूमध्ये व्हेरीफाय आधार नंबर या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल. त्यामध्ये सर्वात खाली चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवर क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका. कॅप्चा जसा आहे तसा टाका आणि प्रोसीड म्हणा. त्यानंतर तुम्हाला तुम्ही लिंक केलेला मोबाईल नंबरचे 3 डिजिट दिसतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.